हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजच्या आपल्या व्लॉगची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे आपली कुलदेवता श्री renuka mata हिच्या पूजनाने. तर माझ्याकडे काही घरी घट नसतात, तर जी आहे पो फोटोची पूजा, रोजची माळ बदलणं किंवा अखंड दिवा चालू ठेवणं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. आणि सर्वांनीच ही आपली कुलदेवतेची छान अशी सेवा नऊ दिवस केली पाहिजे, अर्थात कायमच केली पाहिजे. पण कसं असतं ना, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण नवरात्रात अगदी जागे होतो, जसं आपण म्हणतो की नाही माझ्याकडून हे होत नाही, देवीचं ते होत नाही, तर खरंच खूप छान वाटतं ही नऊ दिवस काही असो, ती छोटी मोठी देवी आईसाठी आपल्याकडून होणारी सेवा करण्यासाठी खूप छान वाटतं. तर बघा इथे ना ह्यांनी ह्यावेळेस ही वात आणली आहे दिव्यासाठी रेडी. मी घरी करते दरवेळेस किंवा ताई देतात मला, पण ना ह्यावेळेस बिलकुल खूप गोष्टी होत्या आणि मी म्हटलं ठीक आहे घेऊन या, विकतची पण छान असते. तर तर त्यांनी ना ती दगडी दिव्याला जी वात लावतात ना, ती वात तुम्ही पाहिली असेल आत्ता, तर अशी जाडसर अशी वात होती. तर ठीक आहे, मी त्याला बरोबर वळलं आणि ॲडजस्ट केलं आणि ह्या दिव्यातसुद्धा छान असं लावून घेतली. आणि ही बघा ही सुंदर अगरबत्ती ज्या दिवशी नवरात्र बसतात त्याच्या आदल्या दिवशी ह्यांनी आणली. आणि आम्हाला दोघांनाही ना अशा गोष्टींची खूप आवड आहे की ज्याच्याने प्रसन्न वाटतं, घरामध्ये छान फ्रॅग्रन्स येत असेल ना तर आपल्याला खूप सुंदर आणि छान वाटत असतं, सुशोभित वाटतं, प्रसन्न वाटतं की खरंच काहीतरी छोटं मोठं होम हवन झालं आहे अगदी, असा त्याचा सुगंध आहे. ही रुद्र अगरबत्ती आहे आणि जे नाशिकला राहतात त्यांना माहिती असेल नंदिनी अगरबत्ती आरकेवर, तर त्यांच्याकडून ती आणलेली आहे. तर इतका सुंदर त्याचा फ्रेग्रन्स आहे ना, लास्ट टाईमच त्यांनी पाहिली होती, पण झालं असं की ते क्वांटिटीमध्ये तेवढा स्टॉक नव्हता अवेलेबल राहिला. एवढं मोठं शॉप आहे पण फ्रॅ तिथे खूप फ्रेग्रन्स मिळतात, खूप सारे फ्लेवर्स असतात देवांच्या अत्तरांमध्ये वगैरे सुद्धा. तर ह्यावेळेस ती मिळाली आणि ते म्हणाले की मी दुसरी कोणती पाहिलीच नाही, ही मला पाहिजेच होती लास्ट टाईम, तर मी हीच घेऊन आलो. आणि वेणी वगैरे देवीला काही आणलीच नाही, इतकं पावसामुळे सगळं चिकचिक झालं आहे ना बाहेर. तर हे गेले होते मार्केटमध्ये, त्यामुळे जे जे जमेल ते त्यांनीच सगळं आणलं. तर देवीला गजरा आणला होता आणि छान अशी मी देवीची पूजेची मांडणी करून घेतली आणि पिवळ्या वस्त्रावर केली. तर कसं आहे, इथे ना जागा कमी असल्यामुळे मी जसं होईल तसं ॲडजस्ट करून सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत छोट्याशा जागेमध्ये. आणि सुंदर अशी दाखवण्यासारखी ही एक वस्तू, ते म्हणजे आई देवीसाठी आपण ही पावलं जी बनवलेली आहेत ते ताईंकडे गौरी गणपतींचा व्हिडिओ तुम्ही याआधी बघितला असेल, याच्या दोन व्हिडिओ आधी किंवा या आधीचाच व्हिडिओ, हां याच्या दोन व्हिडिओ आधी तो व्हिडिओ होता आपला. तर सुंदर अशी ही पावलं मी ताईंच्यासुद्धा गौरींसमोर ठेवले होते आणि सगळ्यांना खूप आवडले. आणि ह्या पावलांपासूनच मला ऑर्डर यायला सुरुवात झाली आहे. तर मी हे पावलं कायम माझ्याकडे ठेवेन आणि कितीही अर्जंट ऑर्डर आली तरी मी ही पावलं काही कुणालाही अर्जन्सीमध्ये सुद्धा देणार नाही. मी रात्रभर जागून दुसरी पावलं बनवेन, पण खरंच सांगते ही पावलं मी देणार नाही. तसं तर मी ताईंना म्हटलं होतं की इकडे ठेवलेत गौरींपुढे तर राहू द्या तुमच्याकडे, पण ताई म्हणाल्या नाही, मला तू पूर्ण बारा नंतर बनवून दे एक डझन अशी सेम मोठी पावलं. तर ही साडेसात इंचाची पावलं आहेत आणि अतिशय सुंदर बनली गेली आहेत, खूप छान दिसतात. आणि त्याला काय डेकोरेट जेवढं करू आपण तेवढं छान दिसतं आणि प्लेन तर सुबकच दिसतात. तर कसं असतं, जे नवरात्राचे हे नऊ दिवस कसे येतात आणि कसे जातात हे कळतसुद्धा नाही. कुठल्या दिवशी दसरा येऊनसुद्धा जातो. तर ही दहा दिवस ना खूप छान जातात, नऊ दिवस कधी दहा दिवस, तर ह्यावेळी ना दहा दिवस आहे. तर खूप छान अशी आईची सेवा करू आपण सर्वच. आणि बघा इथे उंबरठ्याचं लेपन करून घेते मी. खरं तर काय होतं ना, प्रत्येक वेळेस उंबरठ्याच्या लेपनाचा व्हिडिओ मी नेहमीच करत असते, पण मी दाखवत नाही, कारण ना मला मनासारखं इथे आधीच्या घरी किती छान होतं आणि ह्या घरामध्ये मनासारखा उंबरठा नाही आहे. कारण इथे आपण जेव्हा रेंटने राहतो आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी नसतात. बघा बाजूला बरंच असं ते ब्लॅक वगैरे पण झालेलं आहे. मी बरंच त्याला घासून पण काढण्याचा प्रयत्न केला, पण ते काही निघत नाही आहे. पण मग असं मला व्हिडिओमध्ये वगैरे घ्यायचं असेल की मी तिथे काहीतरी डेकोरेट करते आणि मग ते व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर ही सुंदर अशी रांगोळी ना परवाच मी स्क्रोल करत असताना मला रील्समध्ये ही अशी डिझाईन काहीशी दिसली आणि ती खूप सुंदर दिसत होती. त्यांनी पांढऱ्या रंगामध्ये केलेली होती, मी पिवळ्या रंगामध्ये केली. आणि हे छान अशी बनवलेली पावलं आपण जे रांगोली रंगोली मेकिंगचं दुसरं चॅनल आहे त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सेंड करते आणि नक्की त्या चॅनललासुद्धा तुम्हाला व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा. मी काही जास्त व्हिडिओ तिथे टाकलेले नाही आहेत, पण जे काही आता टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. हळूहळू ग्रो करण्यासाठी तुम्ही सर्वजण मला मदत करा नक्की. आणि खरंच तिथे मी छान छान व्हिडिओ अपलोड करेल. तर हे व्हिडिओ शूट जे आहे ना ते आरूने केलेलं आहे. तिला खूप हौस असते मी व्हिडिओमध्ये येते किंवा तिला जास्त ये येण्याची पण तिला हौस नसते, पण मम्मा मी व्हिडिओ शूट करते, तुझं कसं आहे बघ, मला आलं आहे का शूट करता, याच्यातला तिचा एक आनंद खूप वेगळाच असतो. आणि संध्याकाळी इथे मी उंबरठ्याची पूजा केली, कारण दिवसभर काय होतं ना, एवढी मोठी बिल्डिंग जरी असली तर इथे जो बाहेरचा एरिया आहे त्या एरियामध्ये बाहेर लाईटला मला पॉईंट नाही आहे आणि समोरच्यांना आपण दरवेळेस सांगू नाही शकत की आपण तुम्ही लाईट ऑन करा वगैरे असं, तर तिथे काही उजेड नसतो. त्यामुळे दुपारचं जे शूट होतं म्हणजे सकाळचं अकरा वाजेपर्यंत असं ते ते काही मी तुमच्यासोबत जास्त शेअर नाही केलं, फक्त रांगोळीचं लेपन वगैरे ह्या गोष्टीच मी शेअर केल्या. आणि बघा आजचा जो रंग होता पांढरा पहिल्या दिवसाचा, तर छान अशी रांगोळी ही पण आपण घरी मेक केलेली रंगोली आहे. तर छान असं मी पूजन करून घेतलं. आणि ना ह्या रांगोळ्या बघून मला खूप साऱ्या ऑर्डर येत आहेत. व्हॉट्सअप नंबरला माझ्या खूप सारे मेसेज येत आहे, P P please, P P please. म्हणजे काय होतं ना की आपण एखादी क्रिएटिव्हिटी फक्त करण्याचा उशीर असतो, ती खरंच जर लोकांना आवडली तर ते खूप आपण त्याच्यामध्ये खूप म्हणजे पुढे जात असतो. आणि बघा इथे हा कापूर जो आणला आहे तो भीमसेनी कापूरच आहे, दरवेळेस जो जो आणतो तो. फक्त ह्या ह्यावेळी काय झालं, डबीमधला पॅकिंग आणलं, दरवेळेस सुट्टा आणत असतो, तर ह्या पॅकिंगचा कापूरसुद्धा सॉरी भीमसेनी कापूरसुद्धा इतकं काळा धूर त्याचा येत होता, म्हणजे मला हे कळलंच नाही. पण ठीक आहे, आता फोडला आहे तो पॅकिंग, त्यामुळे रिटर्न तर करता येणार नाही मला वाटतं. पण भीमसेनीच आहे, स्मेलला तसाच आहे, पण खूप काळा धूर त्याच्यातून येतो आहे आणि म्हणजे माझा विश्वास बसत नाही एवढा कापूर घेतला आहे आता. आता तो कसा वापरायचा, असं तसाच वापरावा लागेल. संध्याकाळच्या वेळी उंबरठ्यावरची पूजा वगैरे, दिवाबत्ती झाली, धूपदीप झालं, त्यानंतर आम्ही आरतीची तयारी केली. इथे आरूचे बाबा आरूला सांगतायत की कसा नैवेद्य दाखव, तसं तिला येतं, पण प्रत्येक वेळी म्हणजे मुलांना आपण दोन तीन वेळेस एखादी गोष्ट शिकवली की म्हणजे मुलं ते तसंच करत असतात, तर काय म्हणायचं वगैरे हे सगळं आरूचे आजोबा आणि बाबा आरूला इथे सांगत होते.
पक्षी आंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घटस्थापनाची करुणी हो.
आणि तिचं चालू होतं की आजचा फर्स्ट डे आहे मम्मा, तर मी देवी आईची आरती करते. तर इथे आरू आरती करते आहे.
मूळ मंत्र जप करुणी भोवती रक्षक ठेवणी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. हे रंभे मंगल सकलारंभे जय जय जगदंबे.
श्री अंबे रेणुका कल्पकदंबे जय जय जगदंबे.
तर होतं असं ना, प्रत्येक वेळी रेणुका देवीची आरती करताना माझं मन भरून येत नाही असं कधीच होत नाही. तर खूप छान वाटतं की जसं आपण आपल्या आईशी बोलतो आहोत आणि खूप छान असं आईजवळ आपण आपलं मन मोकळं करतो आहे, असं माझं मन भरून येतं प्रत्येकच वेळेस ही कुलस्वामिनीची आरती करताना. आणि हे बघा, सुंदर अशी रांगोळी आणि बाहेर हा चालू असलेला पाऊस, तर हा काही साथ बिलकुल सोडत नाही आहे.
तर झालं असं दरवर्षी हे ठरलेलं असतं की आम्ही नाशिकची ग्रामदेवता कालिका माता याच्या दर हिच्या दर्शनासाठी जातो आणि सगळेजण तिथे पहिल्या दिवशीच जातात. तर म्हणजे नाशिकचे जे जवळपासचे लोकं आहेत त्यांना हे चांगलंच माहिती आहे. आणि तो एक आनंद, तो उत्साह, नवरात्र जेव्हा बसतात त्या दिवसाचा जो उत्साह आहे, तसं तर आमचं तीन ते चार वेळेस तिथे जाणं होत असतं. आजच्या दिवशी तिथे जाण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आणि आरवीसुद्धा, आरवीला तर आज दरवेळेस तिला सुट्टी नसते, तिला ह्यावेळेस सुट्टी दिलेली होती शाळेने नेमकी. आणि ती आज सकाळी जेव्हा उठली तेव्हाच ती म्हणाली होती की आई चल ना आपल्याला कालिका मातेच्या दर्शनाला जायचं. पण इतका पाऊस संध्याकाळी दिवसभर तर ह्या गोष्टी जमतच नाहीत कुठे बाहेर जाणं वगैरे सणासुदीच्या दिवशी, कारण सगळी मांडामांड असते, थोडं व्हिडिओचं काम असतं, रंग रांगोळीच्या ऑर्डर होत्या जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर दरवर्षीचा हा नेम असतो किंवा आहे एवढ्या वर्षांपासून. आणि म्हणजे काय माहीत नाही, पावसाने इतका गोंधळ घातला की आता सगळ्यांचा एकदम मूड ऑफ झाला आणि बस बाकी काही नाही. सगळ्या गोष्टी दिवसभर अशा छान देवाची मांडणी किंवा देवाची पूजा अर्चा आरती ह्या सगळ्यामध्ये छान आम्ही घालवला. तर तुमचा आजचा दिवस कसा गेला? छानच गेला असेल. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन उत्साहासोबत नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
पुन्हा भेटूया छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.